वेड्या बहिणीची वेडी माया. मैत्रिणींनो, बहिणीचं प्रेम भावाविषयी जरी वेडं असलं तरी बहीण मात्र आता हुशार झाली आहे, कारण ती शॉपिंग करते फक्त आपल्या रामलीला सारीज मध्ये. स्पेशल रक्षाबंधन आणि गौरी गणपतीसाठी आम्ही घेऊन आलो आहोत नवीन स्टॉक वरती भरपूर ऑफर्स. मी वेअर केलेली मुनिया पैठणी बघू शकता किती सुंदर आहे आणि याच्यामध्ये कलर्स पण खूप छान छान अवेलेबल आहेत आणि याची किंमत आहे फक्त आणि फक्त 1300 रुपये.
रेशमी बंध जुळला नवा.
आणि हो, महालक्ष्म्यांसाठी स्पेशल ऑफर, दोन साड्या फक्त आणि फक्त 2500 मध्ये. तर ही साडी बुक करण्यासाठी खाली दिलेल्या व्हॉट्सअप नंबरवरती मेसेज करा. महाराष्ट्रातील सर्व प्रकारच्या ट्रेंडिंग असणाऱ्या साड्या मिळण्याचे एकमेव ठिकाण म्हणजे रामलीला सारीज.